तालुक्यातील गुळवंच येथे शुक्रवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी गुळवंच ग्रामपंचायत व श्रीमान योगी शिवछत्रपती शेतकरी विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत संपूर्ण गावातून प्रभात फेरीचे आयोजन करून हर घर तिरंगा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव वर्ष साजरा करण्याबाबत जनजागृती करण्यात आली. या जनजागृतीपर रॅलीत विद्यालयातील विद्यार्थ्यांचा सहभाग लक्षणीय असा होता. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीने तिरंगा ध्वजाचे वाटप करण्यात आले. शुक्रवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी तालुक्यातील गुळवंच येथील आठवडे बाजार असल्याने गुळवंच ग्रामपंचायत व श्रीमान योगी शिवछत्रपती शेतकरी विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढून घरोघरी तिरंगा व स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव बाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी ग्रामस्थ व शालेय विद्यार्थी यांना मोबाईलचे दुष्परिणाम व ऑनलाईन फसवणूक यावर श्री काळेसर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी गुळवंच येथील सरपंच भावदास शिरसाट, उपसरपंच वनिता कांगणे, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ तसेच SS विद्यालयाचे मुख्याध्यापक काळे सर व सर्व शिक्षक शिक्षिका व ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात आले. विशेष ग्रामसभा, रांगोळी स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, वृक्षारोपण, आधार कार्ड कॅम्प आदी उपक्रम राबविण्यात आले. SCN न्यूजसाठी निलेश मंजुळे.
ह्या वर्षी आपला स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आहे आणि हा राष्ट्रीय उत्सव आपण मोठ्या आनंदाने भारतभरात साजरा करत आहोत. त्यानिमित्त 13 तारखेपासून तर 15 तारखेपर्यंत आपण हर घर तिरंगा हा उत्सव साजरा करणार आहोत. आपल्या घरामध्ये प्रत्येकाने 13 तारखेला आपल्या घरावर तिरंगा ध्वज उभारायचा आहे आणि तो कंटिन्यू 15 तारखेपर्यंत तसाच ठेवायचा आहे. आणि जे शासकीय कार्यालय आहे, ग्रामपंचायत ऑफिस असेल, विविध कार्यकारी सोसायटी असेल, बँका असतील, या सर्वांच्या शासकीय कार्यालयावर तो 13 पासून 15 पर्यंत दररोज सकाळी तो ध्वजारोहण करायचा आहे, ध्वजा फडकवायचा आहे आणि 5 वाजता तो उतरवायचा आहे. अशा प्रकारे 3 दिवस तो कार्यक्रम शासकीय कार्यालयामध्ये अशा पद्धतीने होईल आणि तो घरावरचा जो आहे तो कंटिन्यू असेल, तो आपण डायरेक्ट 15 तारखेला तो उतरणार आहोत. आणि आपण त्या ध्वजाचा अवमान होणार नाही याचीही दक्षता घेऊ. आपण त्याची शान आपण राखणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे, हे अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत. या अमृत महोत्सव निमित्त आपण ज्या ज्या क्रांतिकाऱ्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेलं आहे त्या सर्वांची स्मृती, त्या सर्वांचं स्मरण आपण या ठिकाणी करणार आहोत.
आणि आपण बघा, या उत्सवानिमित्त जे जे राष्ट्रीय मूल्य आहेत ते राष्ट्रीय मूल्य जपण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये सर्वधर्म सहिष्णुता, राष्ट्रीय एकात्मता, स्त्री पुरुष समानता, श्रम प्रतिष्ठा असे विविध नीटनेटकेपणा असे विविध जे मूल्य आहेत या मूल्यांचा आपण अंगीकार करणार आहोत, त्याचं स्मरण करणार आहोत आणि त्या पद्धतीने आपण भारत हा एक सुजलाम सुफलाम असा देश आहोरात अखंडपणे राहील अशी आपण देशाला आणि आपल्या सर्व नागरिकांना त्याची जाणीव करून देऊ आणि हा उत्सव मोठ्या प्रमाणात आपण साजरा करणार आहोत.
दिलेली आहे, व्हॉट्सअपवर टाकलेली आहे. आपल्या विद्यार्थ्यांनी जे काही पालकांना सूचना केलेल्या आहेत कामाच्या व्यापामध्ये साहजिकच, पण जे जे आपले मुलं शाळेत आहेत त्यांनी तुम्हाला जे सांगितलंय त्या पद्धतीने आपण या विविध कार्यक्रमांना हजेरी लावायची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं 13, 14, 15 या 3 दिवसांमध्ये घर घर झेंडा, प्रत्येकाच्या घरावर ध्वज, सकाळी ध्वजाचं संचलन होईल, ध्वज फडकवला जाईल आणि 15 तारखेला सूर्यास्ताच्या वेळी तो ध्वज उतरवला जाईल. बघा, जे जे विविध कार्यालय असतील, शासकीय कार्यालय, त्यांना मात्र संहिता वेगळी आहे. त्यांना दररोज सकाळी ध्वज फडकवायचा आहे आणि सूर्यास्ताच्या वेळेस ध्वज खाली घ्यायचा आहे. पण मात्र आपल्या गावातील जे ग्रामस्थ आहेत प्रत्येकाला विनंती आहे, बघा, जर खरोखर तुम्हाला जर देशाचा अभिमान असेल, आपण या भारतामध्ये राहतो, या भारताचा राष्ट्राभिमान असेल, तर प्रत्येकाने आपल्या घरावर ध्वज फडकवलाच पाहिजे. आणि एकदा 13 तारखेला जर तुम्ही ध्वज फडकवला तर अगदी 13, 14, 15 ज्या दिवशी आपला स्वातंत्र्य दिन आहे त्या दिवशी सूर्यास्ताच्या वेळेस आपण ध्वज खाली उतरवायचा आहे. ही ध्वजाची संहिता, आचारसंहिता इतर सगळे नागरिक बंधू भगिनींना आहे. आणि शासकीय कार्यालय असेल, शाळा असेल, ग्रामपंचायत कार्यालय असेल, या कलेक्टर ऑफिस असेल, म्हणजे सगळे शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय यांना मात्र संहिता अशी आहे की दररोज सकाळी ध्वजारोहण करायचं आहे, ध्वज फडकवायचा आहे ढवळाने आणि सूर्यास्ताच्या वेळी दररोज संध्याकाळी तो उतरवायचा आहे. म्हणून मला सगळ्या नागरिकांना, सगळ्या तरुणांना, सगळ्या बंधू भगिनींना हीच विनंती करायची आहे की आपला देश विमान आपल्याला जागरूक ठेवायचा आहे. आपल्या देशासाठी ज्या ज्या देशभक्तांनी स्वतःचं बलिदान केलं त्यांची स्मृती ठेवायची आहे, त्यांच्या स्मृतीला उजाळा द्यायचा आहे आणि अमृत महोत्सव मोठ्या थाटामाटामध्ये सहभागी करायचा आहे. धन्यवाद.
75 वर्ष पूर्ण झाली. गेली 150 वर्ष आपल्या देशावर इंग्रजांनी राज्य केलं.
आपला देश स्वातंत्र्य होण्यासाठी आपल्या भारत देशातील या मातीतील जे वीर त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्याला 75 वर्षे पूर्ण होत आहे अमृत महोत्सव. तर भारत सरकारने अमृत महोत्सव हा घरोघरी साजरा करण्याचं ठरवलं आहे. दरवर्षी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतोच, पण हे 75वं वर्ष अमृत महोत्सव म्हणजे आगळा वेगळा उत्सव केला पाहिजे. आपण प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा फडकवला पाहिजे. 13 तारखेला सकाळी आपण तिरंगा लावायचा आणि 15 तारखेला संध्याकाळी आपला तिरंगा ध्वज खाली घ्यायचा. आणि शासकीय कार्यालय, ग्रामपंचायत, शाळा, बँका ज्या असतात, सोसायटी यांनी रोज सकाळीच ध्वज फडकवायचा आणि 5 वाजता प्रोटोकॉल ठरल्याप्रमाणे उतरवायचा. अशा पद्धतीनं आपला अमृत महोत्सव आपण सर्वांनी थाटामाटात साजरा करावा अशी मी ग्रामपंचायतीच्या वतीने आपल्या सर्व ग्रामस्थांना विनंती करतो आणि थांबतो. भारत माता की जय.